स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येऊ लागल्या आहेत तसतशा इच्छुक उमेदवारांची संख्या वाढू लागली. आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर काही उमेदवारांना लॉटरी लागले तर काही उमेदवार नाराज झालेत. वरंध जिल्हा परिषद गटासाठी ओबीसी महिला आरक्षण जाहीर झालंय, तर वरंध पंचायत समिती गटासाठी सर्वसाधारण महिला आणि खरवली पंचायत समिती गटासाठी ओबीसी महिला आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आहे. या जिल्हा परिषद गटातून मागील निवडणुकीत मनोज काळीजकर यांनी बाजी मारली होती, तर मनोहर रेशीम यांचा मोठ्या फरकानं पराभव झाला होता. आता मात्र एकमेकांचे प्रतिस्पर्धी असलेले हे दोन्ही उमेदवार एकाच पक्षामध्ये आहेत. शिवसेना पक्षाकडून वरंध पंचायत समिती गटामध्ये इच्छुकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. हा मतदारसंघ मंत्री भरतशेठ गोगावले यांचा बालेकिल्ला समजला जातो. या गटातून मागील निवडणुकीत सपना मालुसरे यांनी निवडणूक जिंकून थेट पंचायत समिती सभापतीची खुर्ची मिळवली होती. आता मात्र या पंचायत समिती गटातून इच्छुकांची संख्या जास्त आहे. मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या कन्या वैशाली गोगावले मालुसरे या देखील याच गटातून इच्छुक असल्याची बातमी प्रसारित झाली होती. तर निगडे ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच नूतन गोपाळ मोरे आणि माजी पंचायत समिती सभापती सपना मालुसरे या देखील याच गटातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं समजतंय. मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली पक्षश्रेष्ठी कुणाला संधी देणार हे आता पाहणं गरजेचं आहे. या जिल्हा परिषद गटातून आणि पंचायत समिती गणातून शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असा थेट सामना रंगणार असून यामध्ये आता उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं देखील उडी घेतली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उच्च शिक्षित असलेला चेहरा कुमारी पूर्वा आनंद सुर्वे वरंध पंचायत समिती गणातून निवडणूक लढवणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पिंपळवाडी ग्रामपंचायतीचे उपसरपंच कल्पेश पांगारे यांची संपूर्ण ताकद कुमारी पूर्वा आनंद सुर्वे हिच्या पाठीशी असून या मतदारसंघातून कुणाला संधी मिळणार, कोण जिंकणार, कोण हरणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.